नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर, म्हणजे इंदापूर तालुक्यातला हा सहकारी साखर कारखाना. या कारखान्याला निवडणूक जाहीर झाल्यापासून या कारखान्याच्या निवडणुकीची उत्सुकता होती. सात सात तारखेपासून या कारखान्याचं उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झाली आणि शेवटच्या दिवसापर्यंत तब्बल सहाशे उमेदवारी अर्ज दाखल झालेत. बघा, याचिका छाननी झाली, छाननीमध्ये एकशे पंधरा अर्ज बाद झाले आणि चारशे पंच्याऐंशी अर्ज तब्बल राहिलेले आहेत. म्हणजे या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार यांची प्रतिष्ठा पणाला लागली, हे मात्र तेवढंच खरं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चॅनल चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुक्यामध्ये तीन साखर सहकारी साखर कारखाने आहेत. एक इंदापूर सहकारी साखर कारखाना, दुसरा नीरा भीमा सहकारी आणि तिसरा छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर. या भवानीनगरच्या साखर कारखान्याला बारामती तालुक्यातले, इंदापूर तालुक्यातले आणि थोड्याफार प्रमाणात दौंड तालुक्यातले मतदार आहेत. या तालुक्यात या सहकारी साखर कारखान्यावरती जवळपास सगळ्यात जास्त वर्चस्व हे शरद पवार, अजित पवार यांचं राहिलेलं आहे. आता ते विभक्त झालेलं आहे, शरद पवार गट, अजित पवार गट, परंतु हा कारखाना अजित पवार आणि शरद पवारांच्या ताब्यात कायमस्वरूपी राहिलेला आहे. या कारखान्याची निवडणूक जाहीर झाली, सात तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली. शेवटच्या दिवसापर्यंत बघा तब्बल सहाशे उमेदवारी अर्ज दाखल झाले. याचाच अर्थ असा की शरद पवार आणि अजित पवार यांची या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये फार मोठी अशी प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे या कारखान्याला पृथ्वीराज जाचक, अविनाश घोलप यांच्या भूमिकेवरती सगळ्यात जास्त महत्वाचं आहे, कारण की यांना मानणारा देखील या परिसरामध्ये कारखान्याच्या मतदार मोठ्या प्रमाणात. आता या कारखान्याला शेवटच्या दिवसापर्यंत तब्बल सहाशे जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. त्याची छाननी झाली. बघा, आता छाननीमध्ये एकशे पंधरा अर्ज बाद झाले, चारशे पंच्याऐंशी अर्ज राहिलेत. म्हणजे शेवटच्या दिवशी तीनशे एकोणचाळीस जणांनी अर्ज भरले. ते शेवटच्या दिवशी एवढे मोठे अर्ज एकाच दिवशी भरले. आणि याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजित पवारांचा जो गट आहे, जो दत्तामामा भरणे यांच्या रूपाने, दत्ता भरणे यांच्याकडे ती सगळी जबाबदारी, यामध्ये कारखान्याचे जे विद्यमान अध्यक्ष आहेत प्रशांत काटे, उपाध्यक्ष अमोल पाटील, तसंच सात चालू सदस्य संचालकांनी अजित पवार यांनी सांगून देखील उमेदवारी अर्ज दाखल केले नाहीत.
या कारखान्यावरती देखील कर्जाचा मोठा डोंगर आहे, परंतु हा कारखाना चांगल्या पद्धतीने चालू देखील आहे. त्यातच पृथ्वीराज जाचक हे शरद पवारांच्या हळूहळू जवळ यायला लागलेत. शरद पवारांच्या प्रत्येक कार्यक्रमाला ते हजेरी लावतायत. श्रीनिवास पाटील श्रीनिवास पवार यांनी त्यांची भेट देखील घेतलेली आहे. सुप्रिया सुळे यांनी देखील पृथ्वीराज जाचक यांची भेट घेतलेली आहे. आता अठरा तारखेला याचं मतदान होणार आहे पुढच्या महिन्यामध्ये. मग याचा प्रचार आता सुरू होईल. उमेदवारी अर्ज चारशे पंच्याऐंशी राहिलेले आहेत. आता माघार घ्यायचा जो दिवस आहे तो माघार घ्यायच्या दिवशी किती अर्ज राहतात, किती पॅनल होतात हे सगळ्यात महत्वाचं आहे. हे बघणं सगळ्यात महत्वाचं आहे. जर जास्त उमेदवार राहिले तर मात्र दोन्ही पॅनल प्रमुखांची डोकेदुखी वाढणार, हे मात्र तितकंच खरं आहे. म्हणजे बघा, एरवी काय व्हायचं, पृथ्वीराज जाचक, हर्षवर्धन पाटील असा मिळून, अविनाश घोलप असा मिळून एक पॅनल व्हायचा आणि शरद पवार अजित पवारांचा एक पॅनल व्हायचा, दत्ता मामा भरणे आणि इतर संचालकांना घेऊन पॅनल व्हायचा. परंतु आता पवार विरुद्ध पवार असल्यामुळं या पवारांचा एक पॅनल आणि दुसऱ्या पवारांचा एक पॅनल असं झालेलं आहे. आता पृथ्वीराज जाचक या पॅनलमध्ये गेले, शरद पवार यांच्या सोबत जातील आणि अजित पवार यांच्यासोबत, दत्ता मामा भरणे यांच्यासोबत इतर सगळे जातील. म्हणजे अशा पद्धतीने या कारखान्याची निवडणूक सध्या तरी सुरू आहे. आता विद्यमान अध्यक्ष उपाध्यक्षांनीच उमेदवारी अर्ज दाखल केलेला नाही. आता या कारखान्याचं मतदान देखील फार मोठ्या प्रमाणात आहे. बत्तीस हजाराच्या वरती या कारखान्याचं मतदान आहे. त्यामुळं निवडून येण्यासाठी कमीत कमी तेरा चौदा हजार तरी मतदान पाहिजे. त्यामुळं या दोन्ही पॅनल प्रमुख तसंच संचालकांची दमछाक होणार आहे, हे मात्र तितकंच खरं आहे. परंतु उमेदवारी अर्ज मात्र चारशे पंच्याऐंशी वैध राहिलेले झालेले आहेत. त्यामुळं मात्र निवडून येण्याची कुणाचीही सध्या तरी गॅरंटी दिसत नाही. परंतु या निवडणुकीमुळं या निवडणुकीमध्ये घोलप तसंच पृथ्वीराज जाचक तसेच जे काय राजकारणी आहेत त्यांचं सगळ्यात महत्वाचं आहे की त्यांना देखील मानणारा मतदार आहे, ते कुठं जात आहेत, कुणाला मदत करतात त्याच्यावरती देखील बरचसं अवलंबून आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच की काय होतंय या निवडणुकीमध्ये, कोणाच्या बाजूने मतदार कौल देत आहेत. आता उमेदवारी अर्ज किती राहतात त्याचा देखील आपण व्हिडिओ बनवू. आज त्याचं उमेदवारी अर्ज काढून घेण्याचा उद्या परवा परवाचा शेवटचा दिवस आहे. त्या देखील आपण पाहणार आहोत की कसं दोन पॅनल होतील किंवा किती अर्ज निघतील, का तीन पॅनल होतात का चार पॅनल होतात, हे देखील बघणं गरजेचं आहे. परंतु या निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी मात्र जोरदार निवडणूक लागली, हे मात्र तेवढंच खरं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.